नमस्कार, मी ऋतुजा. या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर का आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जे पी आर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. हिंदी सक्तीचा शासन निर्णय राज्य सरकारनं रद्द केलाय आणि त्यानंतर RAIGAD जिल्ह्यामध्ये सगळीकडे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं जल्लोष केलाय. पाली सुधागडमध्ये मनसे तालुकाध्यक्ष सुनील साठे यांच्या नेतृत्वात हिंदी सक्ती ह्याचा जी आर रद्द झाला. त्यानंतर भर पावसात जल्लोष झालाय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे दोघं भाऊ महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठी माणसाच्या उत्कर्षासाठी एकत्र आलेत आणि हा पहिलाच विजय झालाय. भविष्यात दोन ठाकरे बंधू एकत्र राहावेत तर महाराष्ट्र गतिमानतेनं पुढे जाईल असं जनतेच्या मनात आहे, असं सुनील साठे म्हणालेत. यावेळी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी बल्लाळेश्वर मंदिर परिसरात नागरिकांना लाडू वाटपही करण्यात आलं. यावेळी मनसे सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हिंदी सक्तीच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं जी आर या ठिकाणी रद्द झालाय, त्यानंतर संपूर्ण राज्यामध्ये आपण जल्लोष करताय, काय सांगाल? आज पालीमध्ये देखील आपण जल्लोष केलाय, फटाक्यांची आतिषबाजी केली, काय सांगाल?
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे सन्माननीय राजसाहेबांनी मराठीचा मुद्दा हातात घेतलेला आहे. आज राज्य सरकारने काल जाहीर केलं की हिंदी सक्ती रद्द केलेली आहे, तर हा हिंदी सक्ती रद्दीचा रद्दचा विजय जो आहे तो सन्माननीय राजसाहेबांचा आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा आहे. दोन ठाकरे जेव्हा एकत्र येतात तेव्हा महाराष्ट्रात काय घडतं ते अख्ख्या देशाने बघितलेलं आहे. म्हणजे देशातला सगळ्यात सगळ्यात मोठा पक्ष जो आहे त्याला त्यालाही नमवण्याचं काम दोन ठाकरेंनी केलेलं आहे आणि हा ठाकरे ब्रँड कधीच संपणारा नाहीये. आज सन्माननीय राजसाहेबांनी सोळा एप्रिलपासून हे जे हा मराठीचा विषय जो हातात घेतलेला आहे आणि त्याचा शेवट अतिशय गोड झालेला आहे. महाराष्ट्राच्या महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी सन्माननीय राजसाहेबच आहेत. देशाचे पंतप्रधान सन्माननीय मोदी साहेब ज्या राज्यातून येतात त्या राज्यात फक्त गुजराती आणि इंग्रजी शिकवली जाते, मग माझ्या महाराष्ट्रात हिंदी का हा प्रश्न पडतो. कारण इतर राज्य जसं तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल किंवा इतर कुठलंही राज्य असेल, ते प्रत्येकजण आपल्या भाषेबद्दल आपल्या राज्याबद्दल कडवट असतात. तर माझा मराठी माणूस का कडवट नसावा? आपल्या बाहेरून येणारे जे लोंढे वाढत आहेत त्या लोंढ्यांच्या निव्वळ फायद्यासाठी हिंदी सक्तीची करण्यात आली होती. आणि काल आमच्या ह्या रेट्यामुळं सन्माननीय राजसाहेबांच्या आंदोलनामुळं आणि दोन्ही ठाकरे एकत्र आल्यामुळं हा निर्णय सरकारला घ्यावा लागला आणि हिंदीचा जी आर रद्द करण्यात आला.
मी सर्व जे काही जे कोणी आम्हाला स ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचा आम्ही आभारी आहोत.
काय सांगाल, विजयी मेळाव्याला कशा पद्धतीनं आपण जाणार, आदेश आल्यानंतर काय आपली भूमिका असेल?
विजय मेळा मेळाव्याला आम्हाला सन्मान्य राजसाहेबांचा आदेश आला की आम्ही सुधागड तालुक्यातनं जास्तीत जास्त संख्येने मुंबईत पोहोचणार आहोत, कारण हा अस्मितेचा विषय, हा मराठीचा अस्मितेचा. मी तर म्हणतो कुठल्याही राजकीय पक्षात कुणीही काम करावं, पण जेव्हा मराठीचा आणि महाराष्ट्राचा मुद्दा येतो तेव्हा आपण एकत्र आलं पाहिजे आणि हे यातनं सिद्ध झालेलं आहे.